नमस्कार, मी Anita, Anita's kitchen and garden आपल्या सर्वांचं स्वागत करते. कसे आहात आपण सगळे? आशा करते की आपण सगळे स्वस्थ असाल, मस्त असाल, यूट्यूब पाहण्यात व्यस्त असाल. तर आता सध्या आंब्या सीझन सुरू आहे. तर आपण परवाच मग आपण आंब्याचा पल्प बनवला. आज आपण करणार आहोत आंब्याचा पारंपरिक मुरांबा. मुरांबा कोणाला आवडत नाही असं होणार नाही, सगळ्यांनाच मुरांबा आवडतो आणि या सीझनमध्ये बऱ्याच जणांच्या घरी हा मुरांबा केला जातो. तर आपण हा मुरांबा करणार आहोत. तर मुरांबा करण्यासाठी आपल्याला आंबे लागणार. चला तर मग आता आमच्या बागेमध्ये जाऊया आणि आपण आंबे काढूया. चला बागेत जाऊया आंबे काढायला आमच्या. चला आपण आता आमच्या गार्डनमध्ये येऊन पोचलेलो आहोत. हे आमचं नीलम आंब्याचं झाड आहे. याला इथे आमच्याकडे नीलमचा आंबा म्हणतात, पावशीचा आंबा म्हणतात. तर ह्याचा आपण मुरांबा करणार आहोत. तर आपण ह्या आमच्या झाडाचे आंबे काढूया. तर हा घळ आहे, जिथे आपला हात पोचत नाही तिथे ही काठी वापरली जाते. तर त्याला आमच्या गावी याला घळ म्हणतात, काही ठिकाणी याला झेला देखील म्हणतात. तर हे मोठे मोठे आंबे माझा हात पोचत नव्हता, तर तिथून मी हे घळाने काढलेले आहेत. आमचा हा आता नातू आलेला आहे, त्याला फार आनंद झाला आहे आजी आंबे काढते म्हणून. तो आपला आनंद व्यक्त करतोय, त्याला फार मज्जा वाटली आहे. तर आता हे मोठे मोठे आंबे मी सगळे काढून घेते आहे.
तिथे अजून एक तो पण तिथे आहे डाव्या बाजूला. हा, तर दोन आंब्याच्या समोर आहे. हा, तिथे आतमध्ये. हा, होय.
चला चला आता आपले आंबे काढून झालेले आहेत. आता आपण निघूया घरी. चला चला दादा, बाय बाय. चला चला आता घरी. चला बाय बाय. चला.
चला आता आपण आंबे काढून आता आमच्या गार्डनमधून आता किचनमध्ये आलेलो आहोत. तर हे पहा, हे पावशीचे आंबे किती स्वच्छ आणि सुंदर दिसत आहेत. गोल आकाराचे आहेत आणि खूप मोठे आहेत. तर हे मी आता स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि पुसून घेतलेले आहेत. तर हा आंबा आता मी ही सालं वरची काढून घेणार आहे, त्यानंतर तो आपण किसून घेणार आहोत. तर ही सर्वप्रथम आपण सालं काढून घेऊया आंब्याची. अशा प्रकारे आपल्या आंब्याच्या साली आता आपण काढून घेणार आहोत सगळ्या. आणि अशा प्रकारे मी हा आंबा आता किसून घेणार आहे किसणीवर. अशा प्रकारे आता आपला आंबा हा छान आता किसून होत आलेला आहे. असे सगळे आपण आंबे आता किसून घेणार आहे. आणि ही बघा आता ही अशी आंब्याची पारांब आता दिसायला लागली आहे. पारांब दिसेपर्यंत आता आम्ही ती किसून घेतली. आता ही पारांब फेकून द्यायची आहे आणि आपण आता हा किस सगळा असाच किसून घेणार आहोत सगळ्या आंब्यांचा. हे सर्व आंबे देखील मी आता अशाच पद्धतीने किसून घेणार आहे.
तर आपण जे आंबे घेतले होते निलमचे, तर ते आपण किसून घेतले. तर अशा प्रकारे आपण ते किसून घेतलेले आहेत. तर ह्या पारांबी आता शिल्लक राहिलेल्या आहेत, तर आपण आता ह्या टाकून देणार. अशा प्रकारे किसून झालेला आहे. तर एवढा आपला हा किस निघालेला आहे आंब्याचा. तर त्याला पावशीचा आंबा पण म्हणतात, निलमचा पण म्हणतात. तर हा त्याचा एवढा किस निघाला आहे. तर आम्ही हा मोजला आता, तर हा 2 किलो आलेला आहे किस आमचा. तर आता ह्या आंब्याच्या किसाचा आपण मुरांबा बनवणार आहोत. चला तर मग आपण मुरांबा बनवायला सुरुवात करूया.
तर हा आंब्याचा किस मी पिळून घेतलेला आहे थोडासा आणि हे एवढं पाणी त्यातून आंब्यातून निघालेलं आहे.
तर ह्या पाण्याची आपण जशी ताकाची कढी बनवतो तशीच कढी सेम ताकाच्या कढीसारखी बनवणार आहे, टाकून देणार नाही. तर हे पाणी मी बाजूला काढून ठेवलेलं आहे आणि ह्या किस मी घेतलेला आहे, अलगद पिळून घेतलेला आहे. तर आता ह्यामध्ये आता हा 2 किलो वजनी प्रमाणामध्ये किस आहे. तर ह्यासाठी आपल्याला म्हणजे आता मी यासाठी 1 किलो साखर आणि 1 किलो गूळ वापरणार आहे. तर आपण सर्वप्रथम गॅस ऑन करूया आणि कृतीला सुरुवात करूया.
तर आपण गॅस ऑन केलेला आहे आणि हा किस जो आहे तो असा ओलसर आहे, याला तर थोडं पाणी सुटणार. आपण साखर पण घातल्यानंतर साखरेचा पाक तयार होतो तर त्याला पाणी सुटतं, त्यामुळे मी ते पाणी थोडं पिळून घेतलेलं आहे. तर आपण हा गूळ घालणार आहोत. तर 2 किलोसाठी आपण 1 किलो गूळ आणि 1 किलो साखर अशी वापरलेली आहे. तुम्हाला जर साखर नको असेल तर तुम्ही 2 किलो गूळ घालू शकता. 2 किलोसाठी 2 किलो गूळ किंवा 2 किलोसाठी 2 किलो साखर तुम्ही वापरू शकता. तर 1 किलो गूळ मी आता घातलेला आहे आणि आता ही 1 किलो साखर आहे, ही साखर देखील मी आता 1 किलो घालत आहे. तर 1 किलोसाठी आपण 2 किलो किसासाठी आपण 1 किलो साखर आणि 1 किलो गूळ आपण वापरलेला आहे. तर तुम्हाला जर साखर नको असेल तर तुम्ही 2 किलो गूळ देखील वापरू शकता. तर हे पहा, आपल्या साखर आणि गूळ छान असा विरघळलेला आहे आणि आपण हा जो किस आहे तो मी हे करून घेतला होता, म्हणजे अलगद पिळून घेतला होता, तरी देखील आपल्याला आता हे साखरेचं पाणी सुटलेलं आहे आणि पाक तयार झालेला आहे. त्यामुळे आता हे असं पातळ झालेलं आहे. तर ह्यामध्ये आता हा जो किस आहे हा शिजणार आहे. तर आपण आता ह्यामध्ये साखर विरघळल्यानंतर आपण आता ह्यामध्ये लवंगा घालणार आहोत. 10 ते 12 लवंग आहेत, त्यामुळे सुगंध खूप छान येतो. त्यानंतर ह्या दालचिनीचे तुकडे आहेत, तर हे 3-4 छोटे छोटे दालचिनी तुकडे मी घालणार आहे. त्यानंतर आपण ज्यावेळी खायच्या वेळेस ते आठवणीने काढून टाकायचे. तसंच हे थोडं सफेद मीठ आहे, ते चवीसाठी मी एक छोटा चमचा घालणार आहे. तसंच हे जे आहे सैंधव मीठ आहे, म्हणजे काळं मीठ आहे, हे देखील मी चवीसाठी घालणार आहे, एक छोटा चमचा. या सैंधव मिठामुळे मुरांब्याला चव खूप छान येते, तुम्ही नक्की हे मीठ वापरून बघा. शिवाय हे दालचिनी तुकडे आणि हे लवंगाचे तुकडे तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही लवंग पावडर किंवा दालचिनी पावडर देखील वापरू शकता. तर छान आता हे असे बुडबुडे आता वरती यायला लागले आहेत, म्हणजे आपला मुरांबा हा आता तयार झालेला आहे. तर आता आपण आता गॅस बंद करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुन्हा मुरांबा तयार झाला आपला, शिजला छान, हे ओळखण्याची दुसरी खूण म्हणजे हा जो आपण आता काविलता म्हणजे जो चमचा तुम्ही घालता आतमध्ये मुरांब्यामध्ये, तो तुम्हाला असा जड यायला लागतो. मगाशी कसा असा जड येत नव्हता, आता जड यायला लागला म्हणजे समजायचा आपला मुरांबा आता तयार झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता ह्याला चमक आली आहे बघा, हा चमकतोय, मगाशी चमकत नव्हता, आता ह्याला चमक आली बघा, किती छान तुकतुकीतपणा त्याला आलेला आहे, चमक आलेली आहे, म्हणजे आपला मुरांबा आता तयार झालेला आहे. ही दुसरी खूण आहे.
तिसरी खूण म्हणजे याचा रंग आता चेंज झालेला आहे. मगाशी एकदम डार्क पिवळसर होता, आता ह्याचा रंग चेंज झालेला आहे, थोडासा आता चॉकलेटी झालेला आहे. आणि जसा जसा हा गार होत जाईल तसा हा चॉकलेटी होत जाईल. छान आता उकळी आलेली आहे आणि आपला मुरांबा आता पाकामध्ये छान शिजलेला आहे. तर आपण आता हा बंद करूया. बंद करून गॅस मी आता सगळ्यात शेवटी गॅस बंद केल्यानंतर सगळ्यात शेवटी मी आता ही वेलची पूड आहे ही मी आता घालणार आहे. सगळ्यात शेवटी वेलची पूड घालण्याचं कारण म्हणजे त्याचा सुगंध छान टिकून राहतो, म्हणून ती सगळ्यात शेवटी वेलची पूड घालायची असते, म्हणजे सुगंध त्याचा छान टिकून राहील मुरांब्यामध्ये. चालेल, चला आपला आता हा मुरांबा तयार झालेला आहे. बरोबर मला मीडियम गॅसवर 30 मिनटं लागली. सतत मी हा हलवत होते 30 मिनटं. 30 मिनिटानंतर आपला मुरांबा तयार झालेला आहे. तर आता ह्या ज्या बरण्या मी आता घेतल्या आहेत, ह्या बरण्या ज्या आहेत त्या आम्ही चांगल्या उकळत्या पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत आणि कोरड्या करून घेतलेल्या आहेत. तर त्या कोरड्या बरणीमध्ये गरम गरमच आपल्याला हा जो मुरांबा आहे तो आता आपण भरणार आहोत. तर आपण आता साईडला जे हे बाहेर लागलं आहे हे सगळं स्वच्छ बरणी आता पुसून घेऊया. बरण्या अतिशय गरम आहेत, हात माझा भाजतोय, गरम आहे बरण्या. गरम गरम बरणीमध्ये आपण हा मुरांबा भरलेला आहे आणि एअरटाईट बरण्या आहेत या, त्यामुळे वर्षभर हा आपला मुरांबा छान राहणार आहे बिना फ्रिज शिवाय. अशा कोरड्या आपण आता ह्या केलेल्या आहेत आणि आता ह्या कोरड्या जागीच आता ह्या बरण्या आपल्याला ठेवायच्या आहेत. जिथे पाण्याचा तुमचा वावर नसेल त्या ठिकाणी आपण ह्या बरण्या ठेवणार आहोत. तर ही अशा एअरटाईट बरण्या आहेत. तर ह्याला हे असं रिंग असते, असं हे झाकण पाहिजे, म्हणजे आपलं हे मुरांबा खराब होणार नाही. आणि असं एकदम टाईट झाकण हे लावून ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपला मुरांबा तयार झालेला आहे. ओला हात लावायचा नाही.
अशा प्रकारे आपला हा मुरांबा वर्षभरासाठी तयार झालेला आहे. म्हणजे अजूनही बरण्यात मी भरणार आहे, शिल्लक आहे बरण्या भरायच्या, तुम्हाला दाखवण्यासाठी एवढ्याच बरण्या आधी भरल्या आहेत. तर हा आपला तयार झालेला आहे मुरांबा वर्षभराचा साठवणीचा. तर हा बिना फ्रीजचाच मी बाहेर ठेवणार आहे. अगदी वर्ष दीड वर्ष हा चांगला राहतो चांगल्या स्थितीमध्ये. तर तुम्ही आता पाहू शकता याचा रंग साधारण हलकासा असा पिवळसर चॉकलेटी आलेला आहे. पण आता जसा जसा हा आंबा मुरत जाईल गुळाच्या पाकामध्ये आणि साखरेच्या पाकामध्ये तसा तसा याचा रंग चेंज होईल. तर हा माझा गेल्या वर्षीचा मुरांबा आहे. बरोबर आता ह्याला एक वर्ष आलं. गेल्या वर्षी मी मे महिन्यातच केला होता. तर हा बघा, आता ह्याचा रंग बघा किती छान असा गडद चॉकलेटी आलेला आहे आणि छान अगदी हा मुरला आहे. एवढा सुंदर हा खायला लागतोय ना, चविष्ट. असाच आपला आता मुरांबा होणार आहे. आणि हा देखील मी बिना फ्रीजचा ठेवलेला आहे बाहेर. हा वर्षभर अगदी चांगला राहिलेला आहे, जरासुद्धा खराब झालेला नाही. आणि आता हा आमचा एवढा शिल्लक आहे गेल्या वर्षीचा मुरांबा. तर आपण देखील असा मुरांबा करून बघा, फार सुंदर होतो. तर अशा प्रकारे आपला ह्या वर्षीचा मुरांबा तयार झालेला आहे. वर्षभर आपण आता हा ठेवणार आहोत. आणि हा आपला गेल्या वर्षीचा मुरांबा. तर बघा दोघांचे कलर किती सुंदर दिसत आहेत. आणि अशा प्रकारे हा मुरांबा आपला आता तयार आहे. पण ह्या वर्षाचा जो मुरांबा आहे हा खाण्यासाठी आता तयार नाही आहे, मात्र त्यासाठी तुम्हाला वाट बघावी लागणार आहे. तर आता हा महिनाभर तरी छान मुरला पाहिजे. जसा जसा तो जास्ती असा तो मुरेल, म्हणूनच त्याचं नाव मुरांबा आहे. मुरलेला आंबा गुळात किंवा साखरेत, म्हणून तो मुरांबा. म्हणून त्याला मुराला द्यायला पाहिजे. न मुरता खाला तर तो चांगला लागणार नाही ना, म्हणून त्याला छान असा मुराला द्यायला पाहिजे. तर तो आता सध्या खायचा नाही, एक महिनाभर तरी आपण ही बरणी अशीच ठेवणार आहोत. कोरड्या जागी आपल्याला ह्या बरण्या ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर ज्यावेळी तुम्हाला हा मुरांबा काढायचा असेल त्यावेळी ज्या चमच्याने तुम्ही तो काढणार तो चमचा देखील तुमचा कोरडा असला पाहिजे, तुमचे हातही कोरडे असले पाहिजेत आणि या बरण्याही तुम्ही कोरड्या जागी ठेवल्या पाहिजे. तर तुम्ही जर अशी काळजी घेतली तर हा मुरांबा बिना फ्रीजचा 2 वर्ष बाहेर टिकतो. आमचे 2-2 वर्ष मुरांबे मी केलेले बाहेर आम्ही तसेच ठेवतो बिना फ्रीजचे, अगदी चांगल्या स्थितीत राहतात शेवटपर्यंत. आता हा गेल्या वर्षाचा देखील मुरांबा बघा अगदी छान आहे अजूनपर्यंत, त्याला काही बुरशी आलेली नाही, काही नाही. त्याच्यामध्ये आपण प्रिझर्वेटिव्ह घातले नाही, काही घातलेलं नाही, तरी देखील तो मुरांबा खूप छान राहिलेला आहे बिना फ्रीजचा. तर तुम्हीही अशा पद्धतीने असा मुरांबा करून बघा, आपल्या जेवणासोबत खाता येतो. शिवाय आयत्यावेळी मुलांना आपल्या शाळेमध्ये देता येतो, डब्यामध्ये चपातीबरोबर मुलांना खायला देता येतो. आणि आपल्या जेवणाची तर अगदी रंगत खूप वाढवतो, चव वाढवतो हा मुरांबा. तर ह्या सीझनमध्ये आपल्याला आंबे खूप मिळत असतात, तर असे आंब्याचे पदार्थ आपण करून ठेवायचे. तर हा मुरांबा जर आपण आता कच्चे आंबे मिळतात त्याचा आपण करून ठेवला, मुरांब्यासाठी आपण कुठलाही आंबा आपल्याला चालू शकतो. फक्त एक महत्त्वाची टिप्स म्हणजे ज्यावेळी तुम्ही हा आंबा मुरांब्यासाठी घेणार म्हणजे कैरी कच्ची,
ती कोणत्याही प्रकारची असू द्या, पण ती ज्यावेळी तुम्ही किसाल त्यावेळी तुम्ही ती थोडीशी खाऊन बघायची. तुम्ही ती खाल्ल्यानंतर तो किस थोडासा तुमच्या चेहऱ्याचे हावभाव जर नॅचरली पटकन बदलले तर समजायची कैरी फार आंबट आहे. मग तुम्हाला मात्र जे मी प्रमाण सांगितलं आहे साखरेचं किंवा गुळाचं ते थोडंसं अर्धी वाटी वाढवायचं आहे. आणि तुम्ही ज्यावेळी कैरी किसली थोडीशी खाल आणि तुमच्या चेहऱ्याचे हावभाव अगदी नॉर्मल राहिले तर समजायचं कैरी अगदी नॉर्मल आहे. मग तुम्हाला प्रमाण हे एकास एक घ्यायचं आहे. म्हणजे जर तुमची 1 किलो कैरीचा किस असेल तर तुम्हाला 1 किलो साखर किंवा गूळ घ्यायचे आहे किंवा अर्ध अर्ध घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला भांड्याचं माप हवं असेल तर ज्या भांड्याने तुम्ही कैरीचा किस घेणार त्याच भांड्याने तुम्ही साखर किंवा गूळ घ्यायचा आहे. एवढं तुम्ही लक्षात ठेवला तर तुमचाही मुरांबा वर्षभर अगदी मस्तपैकी बिना फ्रीजचा, बिना प्रिझर्वेटिव्ह चांगल्या स्थितीमध्ये राहील आणि वर्षभर तुम्ही याचा आस्वाद घ्याल. चला तर मग आशा करते की मैत्रिणींना माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही नक्की करून बघाल घरी, तर तुम्ही नक्की करा, तुम्हाला देखील नक्की आवडेल. यापूर्वीचा व्हिडिओ माझा 4 दिवसापूर्वी मँगो पल्पचा आम्ही टाकला होता, तर तोही तुम्ही मला भरभरून प्रतिसाद दिलात, त्याबद्दल माझ्या सर्व नवीन व्ह्युअरचे मी खूप खूप आभार मानते, धन्यवाद देते. असा तुमचा प्रतिसाद राहू द्या आणि असंच प्रेम असू द्या. हाही व्हिडिओ तुम्हाला आवडेल अशी आशा करते. तर तुम्ही आपला अमूल्य वेळ देऊन आमचा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन आमचा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानते, धन्यवाद देते. नमस्कार.